अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात निर्माण होणार भद्र राजयोग, या राशींच्या लोकांचे भाग्य उजळणार, मिळणार गडगंज पैसा. सप्टेंबर महिन्याची शेवटच्या आठवड्यात अनेक राशींसाठी खास असू शकतो. 23 ते 29 सप्टेंबर या आठवड्यात अनेक मोठमोठे राजयोग तयार होत आहे. अशा स्थितीमध्ये काही राशींच्या जातकांचे नशीब उजळणार आहे. तर सूर्याच्या परिवर्तनामुळे 12 राशींच्या व्यक्तींच्या आयुष्यात विविध बदल आपल्याला पाहायला मिळतात. सध्या सूर्य कन्या राशीत असून या महिन्याच्या शेवटच्या सूर्य हस्त नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहे. तिथे आधीपासून केतू देखील विराजमान आहेत. यामुळे या नक्षत्रामध्ये दोन्ही बाजूंच्या ग्रहांचा दुर्लभ संयोग निर्माण झाला आहे. हा संयोग काही राशींच्या व्यक्तींसाठी अत्यंत प्रभावी, लाभदायीकारी सिद्ध होणार आहे. पंचांगानुसार सूर्य 27 सप्टेंबर रोजी सकाळी 1:30 हस्त नक्षत्रामध्ये प्रवेश करणार असून तो 10 ऑक्टोबरपर्यंत याच नक्षत्रामध्ये राहील. केतू आणि सूर्याची युती 12 ऑक्टोबरपर्यंत राहील. त्यामुळे या काळात अनेकांवर देवी लक्ष्मीची कृपा आशीर्वाद होईल. ज्योतिषशास्त्रानुसार या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाल्यास शुक्र, बुध आणि शनी आपल्यामुळे त्रिकोण राशीमध्ये स्थित आहे. अशा स्थितीत अनेक राजयोग तयार होत आहे. शनी कुंभ राशीमुळे त्रिकोणी राशीत स्थित आहे. यामुळे राज राजयोग तयार होत आहे. याच बुध कन्या राशीत असल्याने भद्रा राजयोग तयार होत असून शुक्र तूळ राशीत असल्याने मालव्य राजयोग तयार होत आहे. याचसह सूर्य आणि बुध मिळून बुधादित्य योग तयार होत आहे. कुटुंबासह चांगला वेळ घालवाल. तसेच तुम्हाला संपत्ती आणि समृद्धी मिळेल. चला तर जाणून घेऊया. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि जय महालक्ष्मी लिहायला विसरू नका. तर आठवड्यात कोणत्या राशींचे भाग्य उजळू शकते त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लगेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि जय महालक्ष्मी नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. भाग्यवान रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खूप खास ठरू शकतो. या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खूप खास ठरू शकतो. या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आनंदात असू शकतो. मेष राशीच्या लोकांवर लक्ष्मी देवींची विशेष कृपा असेल. या काळात तुमची आर्थिक बाजू मजबूत राहील. खर्च कमी होईल. व्यवहारांसाठी काळ अतिशय शुभ राहील. गुंतवणुकीत फायदा होईल. तुम्हाला एखादं नवीन काम सुरू करता येईल. नोकरी आणि व्यवसायासाठी हा काळ तुमच्यासाठी खूप खास आहे. वरदानापेक्षा कमी म्हणता येणार नाही. मेष राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात खूप सकारात्मक परिणाम झाल्याचे पाहायला मिळेल. या काळात भौतिक सुखात वाढ होण्याची शक्यता आहे. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. व्यावसायिक लोकांबद्दल सांगायचं तर जर तुम्ही भागीदारी व्यवसाय करत असाल तर तुमच्या भागीदारावर विश्वास ठेवा. भागीदारी शंका घेऊ नका तरच तुमचा व्यवसाय चांगला चालेल. व्यवसायात प्रगतीची संधी मिळू शकतात. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. या काळात तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळण्याची दाट शक्यता आहे. वैवाहिक जीवन सुखमय राहील. नवीन आठवड्यात विनाकारण पैसा खर्च करू नका. भविष्यासाठी आताच पैशाची तसेच गुंतवणूक करताना घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला नक्की घ्या. म्हणजे तुम्ही जी मेहनत घ्याल त्यात तुम्हाला नक्की यश मिळेल.
फक्त संयम ठेवायला शिका, यश तुमच्या दारात पडेल. या काळात तणावमुक्त राहाल. आर्थिक परिस्थितीही उत्तम राहील. बऱ्याच काळापासून त्रास देणारी आता नष्ट होतील. तसेच तुम्ही तुमच्या कुटुंबासह चांगला वेळ घालवाल. आयुष्यातील सततचा गोंधळ आता संपुष्टात येईल. विद्यार्थ्यांसाठीही हा आठवडा भाग्यदायी ठरू शकतो. करिअर आणि बिझनेसमध्ये अफाट यशासह मोठा आर्थिक फायदाही होऊ शकतो. तुमचा आध्यात्मिकतेकडे अधिक कल असेल. यामुळे आयुष्यात एकामागून एक आनंद येत राहतील. मित्रांसह सहलीचे नियोजन करू शकाल. नवीन आठवड्यात करिअरच्या दृष्टीने चांगला असणार आहे. नवीन आठवड्यात तुमच्या कल्पनाशक्तीला चांगली चालना मिळेल. तुमचा बौद्धिक विकास झालेला दिसेल. एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचा आत्मविश्वास आणि तुमचा दृढनिश्चय हीच तुमची मोठी संपत्ती असणार आहे. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना 10 वेळा विचार करा. या आठवड्यात तुमच्यासमोर अनेक आव्हानं असतील. या आव्हानांचा तुम्ही योग्य पद्धतीने सामना करायला शिका. नंबर 2. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर हा आठवडा खास अनुकूल आहे. या राशीच्या लोकांना करिअर आणि बिझनेसमध्ये खूप फायदा होण्याची शक्यता आहे. कुटुंबात आनंदाचे क्षण वातावरण राहील. तुम्ही एखाद्या मोठ्या योजनेत भागीदार होऊ शकता. तुमच्या कामाचे कौतुक होईल. तसेच तुम्ही एखाद्या नामांकित संस्थेसह काम करू शकता. हे तुमच्या करिअरमध्ये आणखी प्रगती करण्यात मदत करू शकते. कामाच्या ठिकाणी तुम्हाला सहकारी आणि वरिष्ठ अधिकारी यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. ज्यामुळे तुम्ही तुमचे ध्येय साध्य करू शकाल. वृश्चिक राशीच्या लोकांना या आठवड्यात आर्थिक वाढीची संधी प्राप्त होईल. भूतकाळात गेलेल्या शहाणपणाच्या गुंतवणुकीमुळे चांगला परतावा मिळू शकतो. नवीन आर्थिक योजनेचा विचार करा. चांगल्या भविष्यासाठी पैशाचं संपूर्ण नियोजन अवश्य करा. तुम्ही अचानक खर्च टाळा. या आठवड्याच्या शेवटी तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. वडिलोपार्जित संपत्तीचे संपादन होऊ शकते. तसेच कोर्ट केसमध्ये यश मिळू शकते. लव्ह लाईफच्या महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलणे तुमच्या जोडीदारासह तुमचा चांगला वेळ जाईल. या काळात तुम्हाला अडकलेले पैसे परत मिळतील. भाग्याची पुरेपूर साथ मिळेल. कष्टाचे गोड फळ मिळेल. जुने वाद मिटतील. वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ होईल. कर्ज कमी होईल. कामाच्या निमित्ताने दूरचे प्रवास होतील. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होईल. दूरचे प्रवास घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेत तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळून या काळात तुमच्यात एक वेगळाच आत्मविश्वास पाहायला मिळेल. नोकरी या व्यवसायातील प्रगतीबरोबर तुम्हाला समाजात एक वेगळी ओळख मिळेल. कौटुंबिक जीवन आनंदी असेल. तुम्हाला अनेक महत्त्वाच्या संधी मिळू शकतात. निर्णयात सर्व सदस्यांचे सहकार्य मिळेल. यावेळी तुम्हाला.